हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रूटीन शेअर करते, सकाळी 5 पासून ते 9:30पर्यंतचं. तर इथे आता सकाळचे 5 म्हणजे 4:45च झाले होते तेव्हाशी मी उठली. रोज मी 5लाच उठते, पण मग कसं कॅमेरा ॲडजस्ट करायला लागतो म्हणून एक 15 मिनटं मी आज आधी बेल लावलं होतं. उठल्यानंतर सगळ्यात आधी मी गार पाण्याने चेहरा स्वच्छ करते, त्यामुळे त्वचेवरील सूजही कमी होते आणि तेलकटपणाही थोड्या प्रमाणात कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे चेहरा आपला टवटवीत आणि फ्रेश दिसतो. आणि गार पाणी आता सध्या सगळ्या जणांचं स्क्रीन टाईमही भरपूर वाढलेलं आहे आता, तर त्यामुळे डार्क सर्कलचेही प्रॉब्लेम असतात, तर तेही थोड्या प्रमाणात त्यामुळे कमी होतात. गार म्हणजे अगदीच गार नाही, जे नॉर्मल टेम्परेचरचं आपलं पाणी असतं टाकीतलं तेच वापरायचं, कारण बऱ्याच जणांची स्किन ड्राय असते, तर यामुळे ते आणखीनच एक्स्ट्रा ड्राय होऊ शकते. तर त्यामुळे सकाळी सकाळी नॉर्मल पाण्याने चेहरा हा धुवायलाच हवा. त्यानंतर मी सर्व दारं आणि खिडक्या उघडून घेते, कारण सकाळची हवा ही खूप जास्त शुद्ध असते, कुठल्याच प्रकारचं प्रदूषण नसतं. त्यामुळे मी सर्व दारं आणि खिडक्या ओपन करून घेते. फक्त मी मेन जे डोअर असतं तर ते मी बंद ठेवते, उजड पडल्यानंतरच ते मी उघडते. आणि सकाळी मग विष्णू सहस्रनाम लावलेलं असतं घरात. त्यानंतर रात्री जे काही मी स्प्राऊट भिजत घातलेले असतात ते मी आधी स्वच्छ धुवून घेते आणि त्यांना निथळत ठेवते, म्हणजे जोपर्यंत नाश्त्याचा म्हणजे वेळ होतं तोपर्यंत ते व्यवस्थित निथळून जातं, त्यांच्यातलं पाणी एक्स्ट्राचं ते सगळं निघून जातं. आणि नंतर मग हे किचनचं आपलं प्लॅटफॉर्म, किचन ओटा मी छान गोमूत्र टाकून आणि म्हणजे मी लिक्विड बनवलं आहे ते एक, त्याचाही व्हिडिओ मी आता तुम्हाला नंतर शेअर करेल. आता सध्या मी ते छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवलं होतं, तर ते मी इथे वापरलं आणि त्याच्याने हे सगळं आता पुसून घेते, कारण घरात कॉक्रोच तर नाही आहेत, पण एखाद्या वेळेस असलं किंवा मग पालीचे छोटे पिल्लं वगैरे आहेत तर ते फिरतात. आणि दुसरं कारण म्हणजे किचन ओटा असा स्वच्छ असला की तिथे कामालाही स्वयंपाकालाही मन अगदी म्हणजे प्रसन्न राहतं आणि छान वाटतं करायला. तसं तर आपण म्हणजे रात्री सर्व आवरलेलंच असतं, पण मग सकाळी थोडं एक हात मारला की आणखीन बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं. आणि हे जे लिक्विड मी बनवलं आहे हे पर्सनली मला खूप जास्त आवडलं, कारण खूप शाईन येते त्याच्याने खालच्या स्टाईलला. त्याच्याने मी दरवाजाच्या ज्या चौकटी असतात त्याही पुसून बघितल्या आणि विंडोची जी चौकट असते तेही, तर खूप शाईन करायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता, किचनवरही बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला एवढं म्हणजे कॅमेऱ्यात दिसतंय का नाही काय माहिती, पण जिथे तिथे प्रत्यक्षात खूप असं शाईन करतोय तो किचन आता. आणि एक बॉटल भरून बनलं होतं ते, आणि हे थोडं जे शिल्लक होतं ते मी हे छोटी जी गोमूत्राची बॉटल खाली झाली होती त्यात भरून ठेवलं होतं. तर आधी ते मी वापरून घेते. नंतर हे तर रोजचंच काम असतं अभ्यासाच्या नावाखाली. आधीने रात्री सगळं घरभर इकडे तिकडे बुक्स वगैरे आणि हे सोफ्यांची सगळी म्हणजे पिलो इकडे तिकडे केलेले असतं आणि गोळा करून ठेवलेला असतो. तर आधी मी चेअर वगैरे आणि सोफा सर्व झटकून घेते. असंही झटकायला लागतं, त्याने घाण जरी नाही केले तरी, कारण दिवसभरात धूळ वगैरे काही असतं त्याच्यावर, त्यासाठी मी साफ करूनच घेते. नंतर मग झाडू मारून घेते घरांना आता. आणि हा जो गालीचा आहे तो मी माझ्याकडे सोपे ज्या ब्रशने मी साफ करते त्याच्यानेच मी त्याच्यावर असं झाडून घेते, म्हणजे जे काही पडलेलं असतं वर ते निघून जातं. आणि त्यानंतर मग घरात टीव्हीचा टेबल वगैरे, TV ह्या ज्या काही गोष्टी आहेत आणि वर असल्यामुळे खूप धूळ जमा होते, खूप धूळ येते. तर त्यांच्यावर एक हात मी मारून घेते. आणि पार्लरमधलं सामान वगैरे, बेड आहे, चेअर आहे ते सर्व. त्यानंतर मी हे एक पाण्याचा मग स्वयंपाकासाठी भरून ठेवते, म्हणजे परत परत फिल्टरला हात लागत नाही. आणि आता गरम पाणी करून घेते मला प्यायला. आणि आज भाज्याही संपल्या होत्या, तर मुगाची डाळ मी बनवून घेत होती. आता सर्वांचीच बनवून घेते मी ते सकाळी भाजी. नंतर कढी, मग हे जेवायला घरी येणार होते आज, यांना टिफिन नको होता, तर तेव्हा मी कढी बनवणार होती दुपारी. तर ती मी आधी स्वच्छ धुवून भिजायला ठेवली. आता तोपर्यंत मी हे गरम पाणी वगैरे इथे गॅलरीत <laughs> बसून पिऊन घेते. सकाळी खूप छान असा <laughs> पक्ष्यांचा आवाज येतो इथे. आणि ह्या गॅलरीत मी माझी फक्त जी काही पूजेची देवांची झाडं असतात तीच ठेवलेली आहे, जसं की तुळस, शमीचं झाड आणि हळद लावलेली आहे आणि बेलपत्र आहे, पण ते सध्या पुढच्या गॅलरीत ठेवलं आहे. काल त्याला थोडंसं ऊन दाखवायचं होतं म्हणून तिकडे नेलं होतं. मग इथे आंघोळ वगैरे आता माझी आवरून झाली आहे आणि मी आता शमीचं झाड आणि हे तुळशीला पाणी वगैरे घालून दिलं आहे. नंतर सूर्यनारायणाला जे पाणी मी घालते त्यात मी थोडी हळद घालते. तर हळद आणि अक्षदा घालून ते पाणी मी सूर्यनारायणाला अर्पण करते. त्यानंतर मग सकाळची पूजा आवरून घेतली आणि पूजा आवरल्यानंतर आता इथे बऱ्यापैकी उजेड पडलं होतं, तर मग मी हे मेन डोर आता उघडून घेते. आणि इथे जे काही साफसफाई असते, झाडू मारणं आणि पुसणं वगैरे ते आधी करून घेते मी आता.
दारासमोर झाडणं, पुसणं आणि उंबरठ्याची पूजा झाली सकाळी की तरच मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आता <laughs> दिवसाला सुरुवात झाली म्हणून. तर इथेही मी प्रत्येक व्हिडिओत म्हणजे सांगतच असते, तेच गोमूत्र आणि गुलाबजल असतं केंद्रातून आणलेलं, ते टाकून मी स्वच्छ करून घेते, जेणेकरून कुठलीच निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश करणार नाही. आणखीन एक आपण जर का वैज्ञानिक कारण बघितलं तर आपले पूर्वज आधीच्या काळी फिनाईल वगैरे असं काही नव्हतं, तर क्लिनिंगसाठी गोमूत्राचाच वापर करायचे, ज्यामुळे छोटे मोठे जे काही किडे वगैरे असतात तेही घरात येत नाही. आणि आता सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळे तर बाहेर मंदिरात तर सर्वीकडे गर्दीच असते आणि सकाळ सकाळी आपल्याला जायला जमतही नाही. तर मी एक दिवस शमीच्या झाडात आणि एक दिवस बेलपत्राच्या झाडात असं शिवलिंग, पार्थिव शिवलिंग बनवून घेते आणि घरीच म्हणजे पूजा करते. तर मी जेव्हा तुळसला पाणी घालते बाहेर तेव्हा तिथेच पूजा करते मी, पण आज म्हणजे दाखवायचं होतं, व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी घरात झाड आणलेलं आहे, नाहीतर मी एवढं नाही करत, तिथेच ताट घेऊन जाते आणि तिथेच पूजा करून घेते आणि मातीतल्या मातीत छोटं शिवलिंग तिथे बनवून घेते. पण मी आज घरात ठेवलं होतं आणि पूजा करून घेतली, धूप दीप वगैरे दाखवलं, नंतर कापूर जाळला होता आणि नैवेद्य दाखवून मग घरातच मी पार्थिव शिवलिंगाची पूजा करून घेतली. तर मंदिरात ह्या वेळेला नसेलही कदाचित एखाद्या वेळेस गर्दी, पण मग रोजच्या रोज कोणीतरी सोबत हवं असं वाटतं, एकटीला जायला नको वाटतं, म्हणून मी घरातच करून घेते. सकाळी एक 5 ते 7 मिनिटात ही पूजा माझी आवरून होते रोजच्या रोज, आणि फक्त सोमवारी मी पाट वगैरे मांडते, पण रोजची पूजा मी अशीच करून घेते, म्हणजे रोजचा अभिषेक माझा असाच चालला आहे आता. त्यानंतर मग आपली मुगाची डाळ छान भिजून झाली होती, तर मी ती भाजी बनवून घेतली. सुकी भाजी बनवायची होती, आधीला टिफिनलाही होईल आणि यांना टिफिन न्यायचा नव्हता, तर मग कढी बनवणार होती मी, म्हणून तोंडी लावायला आम्हालाही होईल अशी मी जरा जास्तच बनवली होती. त्यानंतर ते जे स्प्राऊट होते त्यात मी कांदा टोमॅटो कट करून घातला आणि थोडंसं चवीनुसार मीठ, लिंबू पिळून घेतला, थोडा चाट मसाला, आणि हे आता मी त्यांना देते आधीच्या बाबांना, कारण आज उपमा बनवायचा होता नाश्त्याला आणि त्यांना तो आवडत नाही, तर दोघांनाही आवडत नाही म्हणून दोघांनाही मी फक्त स्प्राऊट दिले. आणि आधीला इथे मी आता दूध बनवून घेते त्याचं, आणि थोडंसं बोर्नव्हिटा आणि ते जे पावडर मी बनवले त्याच्यासाठी ड्रायफ्रूट्सचं ते पावडर घातले त्यात, आणि हे थोडे चोकोज घातले, म्हणजे थोडं हेवीही होईल आणि त्याला लवकर भूकही नाही लागणार. इथे भाजी आता आपली तयार झाली आहे. तर कांदा वगैरे न घालता फक्त लसूण, जिरं आणि लाल तिखट घालून मी ती भाजी बनवली होती, तर छान लागते अशी कांदा न घालता. एकदा तुम्ही बनवून बघा. आणि मोकळी थोडीशी अशी त्याला थोडी कच्ची ठेवते मी, तशीच आवडते आम्हाला.
नंतर कणिक मी मळून घेतली होती आमची सगळ्यांची तिघांची. फक्त आधीला आता एक त्याच्या टिफिनपुरती एक पोळी बनवून देत होते मी. पोळी ही चपाती, बरेच जण चपाती म्हणतात. आणि अहोंचा असा रोजचा टिफिन नसतो, तर कधी ते टिफिन घेऊन जातात किंवा मग जेवायला घरी येतात किंवा मग कधी कधी सकाळी जेवण करूनच निघून जातात ड्युटीला वगैरे. तर त्यानुसार माझं रोजचं <laughs> रूटीन ठरतं. तर आज ते घरी येणार होते, तर मग अर्धा स्वयंपाक म्हणजे आमच्या पोळ्या आणि कढी मी ते आल्यावर बनवणार होती. आता फक्त आधीच्या टिफिनसाठी भाजी मी सोबत बनवून घेतली आणि एकच चपाती मी त्याच्यासाठी आता बनवली फक्त टिफिनला द्यायला म्हणून. आधी त्याचा टिफिन पॅक करून घेते आता. आणि त्याच्या शाळेत म्हणजे 2 ब्रेक असतात त्यांना, तर शॉर्ट ब्रेकलाही अजून वेगळं लागतं. तर बऱ्याचदा आम्ही जे काही नाश्त्याला बनवलेलं असतं, पोहे, आप्पे, ते मी त्याला शॉर्ट ब्रेकसाठी देत असते. पण किंवा मग फ्रूट्स असतात, एखादा फ्रूट कट करून. तर आज फ्रूट नव्हतं, मग मी त्याला, आणि त्याला उपमाही आवडत नाही आणि शिवाय उपमा टिफिनमध्ये म्हणजे गार झाल्यावर चांगलाही नाही लागत, तर मी त्याला हे बटर लावून 2 सँडविच बनवून दिले. तर हे त्याला शॉर्ट ब्रेकला होईल आता. जोपर्यंत मी त्याचा टिफिन वगैरे पॅक करत असते तोपर्यंत तो रोज हनुमान चालिसाचा पाठ करतो आणि सूर्यनारायणाला पाणी घालून घेतो. तर हे सांगण्याचं कारण एवढं की बऱ्याचदा लहान मुलंही व्हिडिओ बघत असतात, तर एखाद्याने जरी करायला सुरुवात केली तर व्हिडिओ सार्थकी लागला असं मला वाटेल, म्हणून मी ते शेअर करते तुमच्यासोबत. याआधी केलेलं एक दोनदा. अभि गेल्यानंतर मग मी माझ्यासाठी उपमा बनवला आणि अहोंसाठी चहा बनवला. नंतर संपूर्ण किचन मी आवरून घेतलं. तर असं काहीसं माझं रूटीन असतं सकाळी 9:30पर्यंतचं. यात थोडेफार चेंजेस होत असतात. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.